या ठिकाणी 2025 विधानसभा विधेयक क्रमांक 94 महाराष्ट्र जमिनीचे तुकडे पाडण्यास प्रतिबंध कायद्यामध्ये काही सुधारणा या ठिकाणी मंत्री महोदयांनी सुचवलेल्या आहेत. मला वाटतं या संदर्भातली अधिसूचना मागच्या पावसाळी अधिवेशनामध्ये सुद्धा आपण मांडली होती आणि त्यावेळी मी काही सूचना केल्या होत्या की विदर्भ आणि मराठवाड्यामध्ये शेतकऱ्यांच्याकडे ज्या जमिनी आहेत त्या होल्डिंग अधिक आहे, ते 4 एकर 5 एकर आहे. परंतु आमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये आणि विशेष करून कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आमच्या पश्चिम भागामध्ये 20 गुंठ्याच्या आतले शेतकरी आहेत आणि 1 एकराच्या आत 20 गुंठ्याच्या आत किमान 25-25% 40% शेतकऱ्यांच्या जमिनी या 20 गुंठ्यांनी 1 एकराच्या आत आहेत. आणि त्यांच्यामुळं त्यांच्यामध्ये वाटणीपत्र करत असताना एका घरामध्ये आता 4-4 मुलं झाली आहेत, वाटणीपत्र या ठिकाणी होत नाही. आता 15 गुंठ्याचा आपला हा नियम आहे. मला वाटतं अनेक केसेस या महसुली ऑफिसमध्ये तहसीलदारांच्याकडे वाटणीपत्राला प्रलंबित आहेत, कारण 15 गुंठे यात असेल तर तहसीलदार सांगतात की तुम्ही 10 गुंठ्याचा एक गट करा, 15 गुंठ्याचा एक गट करा आणि एक 5 गुंठ्याचा करा, असं होत नाही. अनेक ठिकाणी 4 भावांनी काही जणांनी एखाद्यानं जमिनीचा तुकडा विकला आहे, उद्या तर 15 गुंठ्याचा गट जर असेल मंत्री महोदय तर त्याच्यामध्ये जो विकत घेणार आहे त्याला तिथं जाता येत नाही, कारण त्याला दिशा दिलेली नसती. एका गटामध्ये असल्यामुळे अ ब क नसते, त्याला दिशा देता येत नाही. आणि मला वाटते खऱ्या अर्थानं हा जर आपण बघितला असेल, हा तर 1966 मध्ये जर आपण हा नियम केला होता, तुकडेबंदी कायदा का लागू केला होता, तर राज्यातील शेती जमिनीचे तुकडेबंदी पाडण्यास प्रतिबंध करण्यासाठी शेती जमिनीवर अधिक चांगली लागवड प्रयोजनासाठी व्हावी आणि एकत्रित शेती व्हावी हा मूळ हेतू होता. आता हा मूळ हेतू बाजूला राहून जसं शहरीकरण वाढायला लागले, शेती कमी व्हायला लागली, आज 54% त्या ठिकाणी शहरीकरण व्हायला लागले आणि शेतकरी जमीन विकतोय याच्यासाठी तुकडेबंदी कायदा आणला होता. परंतु आता आपण बघितलं असेल तर हा कायद्यामध्ये बदल जो आपण करतोय तो नगरपंचायत, नगरपालिका, प्राधिकरणच्या एरियामध्ये 200 मीटर बाहेर अंतरावरती आपण या तुकडेबंदी कायद्याला रिलॅक्सेशन दिले. तर मी मागच्याही सुद्धा मागणी केली होती की आमच्या पश्चिम भागामध्ये, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये आणि विशेष करून पश्चिम महाराष्ट्रामध्ये ज्यांचं होल्डिंग कमी आहे, आज एका घरामध्ये 3 जण झाले असतील किंवा कुणी विक्री केला असेल तर सगळे दस्त थांबलेले आहेत. खऱ्या अर्थानं या ठिकाणी सामान्य कुटुंबातल्या माणसाला याचा फायदा व्हायचा असेल तर त्या ठिकाणी हा तुकडेबंदी कायदा रद्द करणं गरजेचं आहे. आणि मला वाटतं या शेतकऱ्यांना खऱ्या अर्थानं त्यांची जमीन विक्री करायची असेल किंवा एकामेकामध्ये आपल्याला वाटणीपत्र करायचे असेल तर याला रिलॅक्सेशन द्यावं अशी मी मागणी केली होती मागच्या पावसाळी अधिवेशनामध्ये. त्यावेळी आपण बावनकुळे साहेब आपण त्यावेळी सांगितलं होतं की आपण ही सूचना SOP मध्ये द्या, आपण SOP मध्ये सूचनाही त्यावेळी टाकल्या होत्या, परंतु याच्यामध्ये ही रिलॅक्सेशन आलेलं नाही. माझं हे आपण एक चांगला या ठिकाणी या कायद्यामध्ये बदल करण्याचं हे बिल आणलंय, मी त्याचं स्वागतच करतोय. आपला हेतू चांगला आहे, आपला निश्चित हेतू चांगला आहे. मला वाटतं की आपण चांगल्या पद्धतीनं कामकाज करताय. अनेक ठिकाणी आपण महसुली खात्यामध्ये चांगले निर्णय घेतलेत आणि आपण अनेक बदल या ठिकाणी केलेत. मला वाटतं की या ठिकाणी ह्या मी ज्या सूचना केलेत, हा तुकडेबंदी कायदा शेतकऱ्याच्या 15 गुंठे जी जमिनीची अट लावली ती शेतजमीनमध्ये जर वाटणीपत्र असेल किंवा खरेदी विक्री करायची असेल तर त्याला परवानगी द्यावी. आणि या ठिकाणी यामध्ये या जे आपलं आता आपण जो बिल मांडतोय याच्यामध्ये ही सुधारणा ॲड करून हे बिल मंजूर करावं अशा पद्धतीची मी आपणाला विनंती करतो.
चला, शेवटचं. त्यांना.